नमस्कार मित्रांनो, मी Deepak Kashid पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. पुन्हा तीच विनंती आहे की आमच्या चॅनलला फॉलो करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे आमचे सगळे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. आज एक खरं तर वेगळा विषय घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. माझ्यासोबत ही जी व्यक्ती बसलेली आहे, आता आपण सर्व मंडळींनी ह्या व्यक्तीला एक साधारण किती वर्षापूर्वी, बारा वर्षापूर्वी आपण ह्या व्यक्तीला पाहिलं होतं.
बारा
कदाचित तेव्हाचा चेहरा आणि आत्ताचा चेहरा ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आपल्याला दिसेल. तर मित्रांनो, दहा ते बारा वर्षापूर्वी एक tingya नावाचा मराठी चित्रपट प्रदर्शित झाला होता आणि त्याचे दिग्दर्शक होते आपले राजुरी गावचे मंगेशदादा हाडवळे.
मंगेश
आणि तो जो tingya होता, ते जे tingya नावाचं पात्र होतं, त्या पात्राला तत्कालीन राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते राष्ट्रपती पदक मिळालं होतं. तर तोच tingya त्यावेळी साधारण किती वय असेल,
अकरा बारा,
अकरा ते बारा वर्षाचा tingya, ते tingya नावाचं पात्र, आपल्या जुन्नर तालुक्यातील राजुरी गावचा तो मुलगा. आणि आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट की त्या राजुरी गावच्या त्या tingya पात्राला राष्ट्रपती पदक मिळालं आणि आपल्या जुन्नर तालुक्याचा जुन्नर तालुक्याच्या शिरपेचात एक मानाचा तुरा त्यावेळी रोवला गेला. तर तोच tingya आज साधारण किती वय आपलं,
आता पंचवीस.
पंचवीस वर्षाचा झालाय आणि योगायोगाने tingya आपल्याला भेटला आणि टिंग्याशी आता आपल्याला मनमोकळ्या गप्पा मारायच्या आहेत आपल्या चॅनलवरती. तर ते आज आपल्याकडे आपल्याकडे आलेले आहेत. नमस्कार.
नमस्ते.
सगळ्यात आधी दर्शकांना परिचय करून द्या.
नमस्कार, मी शरद गोयेकर. म्हणजेच tingya चित्रपटामुळे मला नावलौकिक मिळाला होता तो tingya, म्हणजे मी स्वतः शरद गोयेकर.
बर, कसा प्रवास होता, म्हणजे कशी सुरुवात झाली आपली?
त्या फिल्ममध्ये माझी <clears throat> मी राजुरीमध्येच जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकत होतो आणि आमचे जे दिग्दर्शक आहेत मंगेश दादा, ते मुलगा शोधी होते ग्रामीण भागातला.
बर.
कारण टिंग्याचं पात्र हे ग्रामीण भागावरती डिपेंड आहे आणि त्याच्यावरती आधारित आहे.
बर बर हो.
ग्रामीण भागातला मुलगा खोडकर किंवा थोडंसं बैलांची सवय किंवा ते वातावरण, ती भाषा असणारा मुलगा शोधी होते.
अच्छा.
ते प्रत्येक ठिकाणी आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये ऑडिशन घेत होते.
हं.
जुन्नर झालं, आंबेगाव झालं, शिरूर झालं या भागामध्ये.
हं, हं. हं, हं, हं.
तर आणि मी शाळेत तिथं राजुरीमध्येच जात होतो. तर त्यांना गावातल्या काही लोकांनी सांगितलं, असा असा मुलगा आहे खोडकर आहे थोडा, कारण मी गावात येणं जाणं, माझ्याकडे छोटी सायकल होती, त्यामुळे थोडंसं फेमसच होतो, बोल बोलका स्वभाव वगैरे.
हं, हं. हां, हां. फेमस होते. अच्छा. हां, हां.
तर लोकांनी सांगितल्यामुळं मंगेशदांनी माझी ऑडिशन घेतली आणि एक हजार दोनशे तीस मुलांमध्ये त्यावेळेस माझं टिंग्यासाठी सिलेक्शन झालं होतं, बाराशे तीस मुलांमध्ये.
हं. अच्छा. साधारण ते शूटिंग कुठं कुठं झालं, कसं झालं?
ती शूटिंग पूर्णपणे आपल्या जुन्नर तालुक्यामध्येच झाली होती. <clears throat> त्याच्यामध्ये ओतूर असेल, उदापूर असेल, उदापूरच्या वरती आपल्या कोपरे मांडवे पूर्ण निसर्गरम्य जागा आहे त्या भागामध्ये झालं.
हं. हं. हं.
काही शूटिंग ओझरला पण झालं.
हं.
बेल्ह्याच्या बाजारातला जो बैल बाजार आहे तो बेल्ह्यामधला दाखवलेला आहे.
हं.
त्यामुळे पूर्णपणे शूटिंग हे आपल्या ग्रामीण भागातलं म्हणजे जुन्नर तालुक्यामधलंच होतं.
हं. बरं, मला एक सांगा, आपली कुठलीही अ, या संदर्भातली कौटुंबिक पार्श्वभूमी नाही किंवा या अगोदर कोणी चित्रपटात काम केलेलं नाही, तर मग हे सगळं अ, जुळवताना काय कसरत करावी लागली?
नाही, तुमचं बरोबर आहे, कारण माझी कधी पार्श्वभूमी नव्हती किंवा घरात कधी टी व्ही नव्हता, <clears throat> कधी फोटो काढण्याचाही संबंध नाही आला.
बरोबर.
परंतु मंगेशदादांनी खूप सहकार्य केलं.
हं.
फिल्मच्या आधी दोन तीन महिने रिहर्सल घेणे, कॅमेऱ्याचा अनुभव देणे आणि बैलांची कधी सवय नव्हती, कारण मी धनगर समाजातला असल्यामुळे मला मेंढ्यांची सवय होती, त्यामुळे बैलांशी कधी संबंध येत नव्हता.
अच्छा. बर. बर.
पण शूटिंगच्या आधी पण आम्ही बेल्ह्याच्या बाजारातून जे शूटिंगमध्ये ते नाही, पण त्याच्या व्यतिरिक्त आम्ही बैल आणले होते आणि ते आम्ही सांभाळायचो.
हं, हं.
म्हणजे माझ्या वडिलांचं ज्यांनी काम केले ते सुनील देव, मोठे कलाकार आहेत, ते पण एक दीड महिना आधीच आले होते.
हं.
आम्ही दोघं प्रॅक्टिस करायचो, कॅमेरा कसा, ॲक्शन कशी, ॲक्टिंग कशी करायची, काय भाषा कशी वापरायची आहे, स्क्रिप्ट कशी वाचायची, लक्षात कसं ठेवायचं, याची रिहर्सल घेतल्यामुळं ते सगळं शक्य झालं होतं.
अच्छा. हं. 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 हं, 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 हं. तर मग अ, आता ही जी सुरुवात झाली, यानंतर आपण पुढे कशा पद्धतीनं आपलं मार्गक्रमण केलं?
नाही, tingya फिल्म केल्यानंतर गावाकडचं असल्यामुळे एक फिल्म होऊन गेली लकीली, पण काय अनुभव नव्हता, आपली कुठे ओळख पाळख नव्हती.
हं.
एक दोन मूवी मी केल्या, पण त्या काही स्कोप नसल्यामुळे किंवा थोडंसं थिएटरला आता इन्स्टा किंवा यूट्यूबच्या काळामध्ये त्या फिल्मची पब्लिसिटी चांगली झाली नाही, त्यामुळे नाही चाललं.
हं. हं, हं.
त्यामुळे मी आपला स्वतःचा एक धंद्याच्या मार्गाने व्यवसायाच्या ह्याच्यामध्ये पडलो.
मग त्यानंतर चित्रपट सृष्टीशी आपला काही संपर्कच आला नाही?
केले मी स्वतः एक बब्या नावाची फिल्म केली होती, पण काही कारणास्तव ती नाही रिलीज होऊ शकली, म्हणजे पूर्ण नाही करू शकलो.
अच्छा.
त्याचा डाटा करप्ट झाला होता. त्याच्यानंतर एक जेता नावाची मी मूवी केली, जेता यूट्यूबवरती पण आहे.
बरं. हं. हं.
लागिरं झालं मधला आजा आणि मी लीड रोलला होतो त्याच्यामध्ये, <clears throat> Zee मराठीची लागिरं झालं मालिकेतला आजा.
अच्छा. हं.
पण ती मालिका सुद्धा पब्लिसिटी किंवा निर्मात्यांकडनं काही इश्यू झाल्यामुळे ती पण चांगल्या प्रकारे थिएटरला नाही चालू शकली, थिएटरला रिलीज झालं तरी. त्याच्यानंतर एक माझ्या प्रेमा नावाचा मूवी केला होता, पण त्याच्यामध्ये पण तोच प्रॉब्लेम झाला, पब्लिसिटी किंवा थोडंसं थिएटर न मिळणं, पब्लिसिटी कमी होणं, त्याच्यामुळे ती मूवी पण नाही चालली.
हं. हं. तुम्हाला असं वाटतं का की आपण ग्रामीण भागातले असल्यामुळे आपल्याला म्हणावा असा सपोर्ट मिळाला नाही किंवा काय असं वाटतं का?
नाही, कसं आहे माहिती का, ग्रामीण भागातला असल्यामुळे एक काय म्हणतात, एक हा लकीली त्या फिल्ममध्ये निवड झाली होती आणि स्वतःचा अनुभव असणे, पहिल्यापासून त्यातली माहिती असणे किंवा फिल्ममधली आयडिया असणे, ओळख पाळख असणे हा वेगळा विषय असतो.
हं, हं. हं, हं. हं.
त्यामुळे टिंग्यामध्ये निवड झाली ही एक लकीली झाली होती.
हं, हं.
म्हणजे स्वप्नात स्वप्नातही नसणं नसणं तशी ती निवड झाली होती.
नाही, नाही. मला असं म्हणायचं
त्यामुळे नंतर माझं जे एक फिल्म यायला पाहिजे, दुसरे कॉन्टॅक्ट व्हायला पाहिजे, ते पहिल्यापासून पाया मजबूत नसल्यामुळे माझा हा झाली नाही.
झाले नाही.
त्यामुळे मला कॉन्टॅक्ट कमी पडले किंवा मी तिथपर्यंत पोहोचू नाही शकलो.
हां. हा म्हणजे थोडक्यात अ, पार्श्वभूमी आपल्याकडे नसल्यामुळे त्या पुढच्या अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागलं.
येस. हो, पार्श्वभूमीमुळे अडचण सामोरं जायला लागतं किंवा आपण असं कोणाला दोष देऊ शकत नाही की याच्यामुळे झालं नाही किंवा त्याच्यामुळे किंवा काही नाही.
हां, हां.
ते आपलीच पार्श्वभूमी नसल्यामुळे.
हं, हं.
आणि tingya ही मूवी एक लहानपणात होऊन गेली होती. नंतर तुम्हाला एक रिअली सांगायचं म्हणजे काही म- थोड्या वेळापूर्वी तुम्हालाही सांगितलं की ऍक्टिंग ही कलाच मलाच आवडत नाही वैयक्तिक.
हं, हं. अच्छा.
एक tingya हा लकीली होऊन गेलाय.
हां. पण त्यावेळेला तर म्हणजे मला तर चांगलं आठवतंय की tingya हा खूप प्रसिद्ध झाला होता. एक दहा बारा वर्षापूर्वी टिंग्याला अक्षरशः लोकांनी उचलून घेतलं होतं. अ, म्हणजे मला अ, सुद्धा आठवते की म, टिंग्याचं नुसतं नाव ऐकलं तरी असं वाटायचं की आपण टिंग्याला कधी जाऊन भेटतोय, कधी पाहतोय. पण नंतर मग असं अचानक काय घडलं की बाबा tingya पूर्ण पडद्याच्या आडच गेला म्हणजे असं.
नाही, सांगतो ना, कसं असतं, प्रत्येक गोष्टीचा एक काळ असतो.
हं.
तसं माझी tingya movie होऊन गेली. लहान होतो, लहान वयात अल्लड वयात काही गोष्टी कळल्या नाही.
हं. हं.
त्याच्यामुळे नंतर कुणाला भेटणं, आई वडील शिकलेले नव्हते किंवा पार्श्वभूमी नव्हती. ती मूवी होऊन गेली.
हं, हं.
त्याच्यानंतर मंगेश दादा मंगेश दादाच्या पद्धतीने कामं करत होता वेगवेगळी, किंवा माझ्या लेवलची त्याच्याकडे त्यावेळेस कामं नव्हती की मी लहान होतो, मग त्याच्याकडे रोल नव्हते त्या लेवलचे, त्यामुळे ते त्यांचे वैयक्तिक करत राहिले आणि मला बाकीचे कॉन्टॅक्ट नव्हते.
हं. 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 हं.
कुठे कोणाला भेटायचं, प्रोड्युसरला ऑडिशन कुठे दिली पाहिजे, मुंबईला ऑडिशन असतात, कुठं काय असतं याची आयडिया नव्हती.
हं.
अं, त्याच्यामुळं एक काळ होता तो माझा बाल <clears throat> कलाकाराचा. त्या वयात मला त्या
कदाचित आपण शेतकरी कुटुंबातले असल्यामुळं आर्थिक गोष्टींचा पण त्यामध्ये विचार करणं.
नाही, असं तर अजिबात म्हणता येणार नाही. एक कॉन्टॅक्ट आणि आपलं तिथपर्यंत पोहोचणं हे कमी पडतं.
हं.
आर्थिक गोष्टी म्हणजे नाही लागत. कसं नाव झाल्यानंतर आता नवीन कलाकारांना काही न वाटतं आणि आर्थिक गोष्टी ज्या दिग्दर्शक किंवा निर्माता कलाकारांकडे मागतो तो कधीच मूवी करत नसतो.
हं.
हा अनुभव आहे.
हं.
जो कलाकारांकडे पैसे मागून मूवी बनवतो ती मूवी कधीच बनत नाही.
हं, हं, हं. हं.
त्यामुळे मला त्यातली ती आयडिया होती. त्यामुळे आर्थिकची बाजू किंवा लागते अशातली गोष्ट कधीच नव्हती. एक आपण तिथपर्यंत कॉन्टॅक्टला कमी पडलो हे खरं आहे.
हं. हं. आता म्हणजे आपण पाहतो की आता सोशल मीडियावरती खूप सारे प्लॅटफॉर्म आता सध्या उपलब्ध आहेत ग्रामीण भागातल्या मुलांना आपली कला सादर करण्यासाठी. आपण आता पाहतो की बिग बॉसमध्ये सूरज चव्हाण, अगदी गरीब कुटुंबातला मुलगा, पण आज अक्षरशः महाराष्ट्रातल्या दर्शकांनी त्याला डोक्यावर उचलून घेतलं.
बरोबर. बिग बॉस विनर झाला. बरोबर.
मग कुठेतरी असं सुद्धा मनाला एक चटका लावून जातो की यार tingya आमचा इतका मोठा फेमस झाला होता, मग तो आज आम्हाला सूरज चव्हाणच्या रूपात दिसायला हवा होता किंवा काय असं. एवढे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म असताना त्या टिंग्याने मग ह्या प्लॅटफॉर्मचा यूज वापर का नाही केला?
नाही, मी मगाशी तुम्हाला सांगितलं की tingya movie ही लकीली होऊन गेली होती माझी, किंवा मी झिरोमधनंच किंवा ऍक्टिंग करायची म्हणून त्याच्यामध्ये आलो नव्हतो.
हम्म.
म्हणजे आहे ते खरं सांगतो.
हम्म, हम्म.
एक बाय चान्स मला कळत नसताना त्यात निवड झाली आणि तो मूवी गाजला. पण वैयक्तिक मला ही यूट्यूब किंवा इंस्टा व्हिडिओ बनवणे, ऍक्टिंग करणे मलाच आवडत नाही.
म्हणजे थोडक्यात असं म्हणायचं की ते आपल्या रक्तातच आवड आवड नाही, त्याच्यामुळं मग अ, ह्या बाजूकडे आपण झुकलेच नाही.
आवड नाही, रक्तातच नाही, नाही, झुकलोच नाही.
अच्छा.
बरं, कुणी असं म, आपल्या नातेवाईकांनी वगैरे असं सांगण्याचा प्रयत्न केला की बाबा याच्यामध्येच तुम्ही करिअर करावं किंवा काय असं?
नातेवाईक सोडा, समाजामध्ये आत्ताही फिरताना सगळ्यांना तेच वाटतं की त्यांनी तो फिल्म इंडस्ट्री सोडायला नव्हती पाहिजे. पण सोडणे किंवा हा पर्याय नसतो ना.
हम्म.
एक तो मूवी होऊन गेला, ते काही जॉब नाही गव्हर्नमेंटचा की तिथे ते कायमच ठेवणार आहेत आपल्याला, किंवा तिथे कोणाचा असा हा- हात नसतो डोक्यावरती की त्यांच्याकडे जाऊन ते कंटिन्यू राहायचंय.
हम्म. बरोबर बरोबर.
लोकांना वाटतं यांनी का सोडून दिलं. आता तो एक मूवी होऊन गेला, त्याच्यानंतर कोणतरी बोलवलं किंवा कॉन्टॅक्ट झालं तर ठीक आहे ना जाणं.
हम्म. होऊन गेला.
पण त्या वयात काय झालं, मी अ, अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो की अ, मला एक दोन तीन वर्षाचा एक म- कोणती गोष्ट एखादी अ, म्हणजे तुम्ही आता काही पाणी बघता किंवा काय करता, तुमच्या एखाद्या ठिकाणी पाणी बघितलं, आज पाणी इथे लागले तर शेजारीने बघितलं, तुम्हाला दोन कामं लगेच भेटतात तिथे.
हम्म, हम्म.
म्हणजे एक तो फ्लो असतो, तो काळ असतो.
बरोबर. फ्लो असतो.
तसं tingya ज्यावेळेस झाला त्यावेळेस एक फ्लो होता.
हम्म.
पण अ, मला पुण्यातल्या पाटील कुटुंबाने शिक्षणासाठी दत्तक घेतलं होतं त्या काळात.
बर बर.
अ, मी जेव्हा tingya movie केली त्यावेळेस, कारण मी ग्रामीण भागात होतो.
बरोबर.
तर मला जेव्हा पुण्यामध्ये अ, पुणे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये पुरस्कार भेटला तेव्हा माझी पार्श्वभूमी सांगितली. त्यावेळेस पुण्यातले सिंहगड इन्स्टिट्यूटचे संचालक होते पाटील म्हणून, त्यांनी मला शिक्षणासाठी घेतलं, अडॉप्ट केलं.
हम्म. हम्म.
तर ते एक तीन चार वर्ष माझे त्या हॉस्टेलमध्येच गेले आणि मला बाय चान्स ते असो किंवा बाकीच्या लोकांमुळे मला तिथपर्यंत पोहोचताच नाही आलं.
अच्छा.
जेव्हा ते कॉन्टॅक्ट व्हायचे तेव्हा माझ्या वडिलांचा कॉन्टॅक्ट असायचा, पण मी हॉस्टेलमध्ये असायचो, ती लोक सोडत नसायचे त्या काळामध्ये.
बरोबर. हम्म, हम्म.
त्यामुळं मी जो फ्लो होता किंवा तो काळ होता मला वाया गेले माझे, ते कोंडले गेल्यासारखं झालं.
म्हणजे ते चार वर्ष अ, कोंडले गेल्यासारखं झालं. त्यावेळेला तुम्हाला बाकीच्या लोकांशी संपर्क ठेवता आला नाही.
हो. आणि त्या चार वर्षानंतर नंतर कळल्यानंतर आपण बाजूला झालो, पण एक अल्लड वय होतं, सांगणार कोण नव्हतं, त्यामुळे त्या फ्लोमधनं आपण अक्षरशः बाजूलाच झालो.
हा. तरी पण म्हणजे माझं मन असं सांगते की tingya हा एक तुमच्यासाठी अजूनही खूप चांगला प्लॅटफॉर्म आहे. तर इथून पुढे काही अशी इच्छा?
नाही, अजिबात नाही. मला ऍक्टिंग नावाचा प्रकारच आवडत नाही, त्यामुळे मी इथून पुढे कधीच ऍक्टिंग करणार नाही.
अच्छा. बरं.
म्हणजे रिअली सांगतो.
हा.
म- मी मूवी केल्या दोन, का केल्या की ते मलाही ना आवडत होतं तरी मी केल्या.
तर अच्छा.
का की लोकांना वाटते आपण ते क्षेत्रात आहे म्हणून केल्या, पण त्याच्यामध्ये अक्षरशः मला रिअल सांगायचं, तुम्ही फिल्मला जा, फिल्म बघा, टिंग्यातली ऍक्टिंग बघा आणि ह्या फिल्ममधली ऍक्टिंग बघा, ऍक्टिंगच जमलेली नाही.
अच्छा.
मग ते आपण काहीतरी करायचं आणि ती एक चांगली गोष्ट होऊन गेली आपली, आता काहीतरी वाईट करायचं ऍक्टिंग करून, ते करण्यापेक्षा न केलेलंच बरं.
बरोबर. आता शेवटी अ, म्हणजे नंतर ज्या वेळेला तुम्ही प्रसिद्ध झालात त्यानंतर किती लोकांनी आपल्याशी संपर्क, सेलिब्रिटी असतील किंवा राजकारणी असतील, कोणी कोणी संपर्क केला किंवा काही आपल्याला मदत केली का?
तुम्हाला एक सांगतो, त्यावेळेस तर सगळ्यांना माहिती मला नॅशनल अवॉर्ड भेटला, राष्ट्रपती पुरस्कार वैयक्तिक मला टिंग्यासाठी भेटला.
हम्म.
त्यावेळेस बातमी दाखवली होती I B N लोकमतनी वगैरे सगळ्यांनीच लाईव्ह की टिंग्याला रा- पुरस्कार ठेवायचा कुठे.
बरं.
त्यावेळेस मला राजसाहेबांनी अ, घर बांधून दिलं अ, राजुरी या ठिकाणी.
अरे वा. हम्म.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर कलेक्टरांनी मला जागा गिफ्ट केली.
बर.
त्याच्यानंतर बऱ्याच जणांनी छोटी मोठी मदत मला केली होती त्यावेळेस.
हां. म्हणजे आता जे घर आहे आपलं ते राजसाहेबांनी बांधलं.
हो, राजसाहेबांनी मला ते पूर्णपणे बांधून दिलेले आहे.
बरं, आणि ती जी जागा आहे ती गव्हर्नमेंटने, कलेक्टरने जागा दिलेली.
गव्हर्नमेंटची, कलेक्टरची जागा आहे ती. हो.
अच्छा.
आर आर पाटील त्यावेळेस उपमुख्यमंत्री होते नऊ दहाला, त्यावेळेस त्यांनी ती जागा मला कलेक्टरांना फोन करून त्यावेळेस दिलेली गिफ्ट मला ती.
हां, हां. अच्छा. भेट म्हणून दिली. अच्छा.
आणि त्या काळात कलाकारांना खूप भेटणं झालं. म्हणजे मला झी मराठीचा पुरस्कार भेटला त्या पुरस्काराच्या टायमाला असो किंवा दिल्लीमध्ये राष्ट्रपती पुरस्कार टायमाला ऐश्वर्या राय होती, सोनम कपूर होती, अभिषेक बच्चन होता.
हं. अच्छा.
दिल्ली सिक्स मूवी आला होता त्यांचा, दिल्ली सिक्स नावाचा तो, त्यावेळेस त्यांना त्या फिल्मसाठी पुरस्कार भेटले होते.
हं, हं. हं.
बरेच श्रेया घोषाल असेल, यश चोप्रा होते त्यावेळेस, ते सुद्धा होते. अशा बऱ्याच कलाकारांशी त्यावेळेस भेटणं झालं होतं मला.
नातेवाईकांमध्ये काय चर्चा चालायची तुमच्याबद्दल
नाही, तेव्हा सगळ्यांनाच, हो, तेव्हा सगळ्यांनाच अभिमान एक त्यावेळेस होऊन गेलं.
किंवा गावामध्ये?
लकीली मोठं नाव झाल्यानंतर सगळेच अभिमानाने गोष्ट सांगतात की आमचा आहे, आमचा तो आहे.
हं, हं.
आता आमचा कसं मेंढपाळ व्यवसाय असल्यामुळे सगळे भटकंती करतात, त्यामुळे कुठेही काही अडचण आली तर आजही लोक सांगतात तो tingya असाच आहे ना, तो माझा असा मामा आहे किंवा काका आहे, किंवा आजही हा वाटतो, शंभर टक्के वाटतो.
हो. अच्छा, अच्छा. हां. म्हणजे त्या गोष्टीचा अभिमान वाटतो आपल्याला. अच्छा, अच्छा. मला एक सांगा, प- आता पुरस्कार ज्या वेळेला तुम्हाला अ, राष्ट्रपतींच्या हस्ते देण्याचं ठरलं त्यावेळेला काय मनामध्ये भावना होती?
हम्म. म्हणजे काय सांगू आता, एक अकरा बारा वर्ष होऊन गेलं, वय लहान होतं त्यावेळेस. असं जास्त आत्ता कसं एक एक्साइट होतो माणूस, एक्साइट होऊन वाटतं की हा दिल्लीला जायचं, हे त्यावेळेस एवढं कळत नव्हतं.
हं, हं. हां, हां. हां, हां. कळतच नव्हतं.
पण त्यावेळेस आपण ग्रामीण भागातून गेलो त्यावेळेस काहीतरी वेगळं वाटायचं. आपण विमानाने चाललोय, ते दिल्लीमध्ये एवढं काचेच्या हॉटेलमध्ये राहिलेलो, हे वेगळं काहीतरी एक अनुभव वाटायचा.
हां.
पण वय अल्लड असल्यामुळे, कळत नसल्यामुळे त्यावेळेस असं वेगळं काही विशेष असं जाणवलं नाही जास्त.
हं. हं, हं, हं.
<clears throat>
मग आता पुढचं काय नियोजन आहे आपलं?
काही नाही, आपला <clears throat> छोटासा व्यवसाय आहे किचन ट्रॉली फर्निचरचा, तो चालू आहे आणि त्या पद्धतीने आपलं कामकाज चालू आहे.
अच्छा. हं, हं.
मला फोकसमध्ये राहायला किंवा याच्यामध्ये राहायला अजिबात आवडत नाही.
अच्छा. तर मित्रांनो, अ, हे होते शरद गोयेकर उर्फ tingya. आज योगायोगाने आमची भेट झाली आणि आमच्या स्टुडिओमध्ये आले आणि माझ्याशी त्यांनी मनमोकळ्या गप्पा मारल्या. आपल्या सगळ्या दर्शकांच्या वतीने, चॅनलच्या वतीने शरद गोयेकर यांना मनपूर्वक शुभेच्छा आणि धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.